नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण खमंग खुसखुशीत चकली कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. आज आपण चकली बनवणार आहोत. इथे मी चकली बनवण्यासाठी 1 किलो चकलीच्या भाजणीचे पीठ घेतलेले आहे. 2 चमचे लोणी, 1.5 चमचा ओवा हातावरती चोळून घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 चमचे तीळ, 2.5 चमचे काश्मीरी बेडगी पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे. आता आपण चकलीच्या पिठाची उकड काढणार आहोत. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये पाणी घालून घेते. आता आपलं पाणी छान उकळायला ठेवले आपण. चकलीची उकड काढण्यासाठी जेवढे आपले पीठ आहे तेवढेच आपण पाणी इथं वापरणार आहोत. एका भांड्याने आपण पीठ मापून घेतले की तेवढ्याच प्रमाणात त्याच भांड्याने आपण उकड काढण्यासाठी पाणी घालणार आहोत. इथे मी 2.5 बाउल पाणी घातलेले आहे, कारण माझे पीठ तिथं 2.5 बाउल आहे. आता आपल्या पाण्याला छान उकळी यायला लागलेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे लोणी जे आपण मापून काढलेले आहे ते घालून घेते. आता यामध्ये आपण ओवा, तीळ, जिरा पावडर, काश्मीर बेडगी पावडर, हिंग, हळद, चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण जे पावडर मसाले घातले ते सुद्धा छान उकळीमध्ये एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडे थोडे पीठ घालून घेणार आहे. पीठ घालत असताना मधून मधून थोडं हलवत राहायचं. आता याला व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं. याला हलवताना लाटण्याचा वापर केलेला आहे मी. लाटण्याने व्यवस्थित असं हलवून पीठ चांगलं खाली बसवून घ्यायचं ह्या पद्धतीनं. आता गॅस बंद करायचा आणि याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. या पद्धतीने सर्व पीठ आपण यामध्ये वैरून घेतलेले आहे. चांगले खाली बसले आपले पीठ व्यवस्थित. आता याला हलवून घेऊया आपण आणि एक 10 मिनिटासाठी याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत. आपला गॅस बंदच आहे. आता एक 10 मिनिटासाठी आपण हे छान झाकून ठेवणार आहोत. तर 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकताय आपलं पीठ छान इथं वाफलेलं आहे. आता यामधलं थोडं थोडं पीठ काढून घ्यायचंय आपण परातमध्ये आणि ते भाकरीच्या पिठासारखं छान मळून आपण ह्याच्या चकल्या करणार आहोत. सगळे पीठ एकदम मळायचे नाहीये, जसे लागल तसे आपण पीठ घेणार आहोत. मी इथे थोडे पीठ काढून घेतलेले आहे परातमध्ये. आता याला छान मळून घेते. बाकीचे पीठ मी झाकून ठेवणार आहे. आता या पिठाला मी भाकरीच्या पिठासारखे छान मळून घेणार आहे. आपले पीठ इथं गरम आहे, त्यामुळे थोडा थंड पाण्याचा हात घेऊन मी याला छान मळणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय माझे पीठ छान मळून झालेले आहे. हे पीठ गरम असते, त्यामुळे तुम्ही असे वाटीच्या साहाय्याने जरी आधी त्याला मळून घेतला, एकजीव करून घेतला तरी चालू शकते. मी इथे हातानेच केलेलं आहे त्याला.
आता आपले पीठ छान मळून झालेले आहे. आता याला आपण चकलीच्या साच्यामध्ये भरून घेऊया. आता मी इथे आपले चकलीचे पीठ चकलीच्या साच्यामध्ये घालून घेते. मी इथे चकलीचा साचा स्वच्छ धुवून त्याला आतमध्ये थोडेसे पाणी लावून घेतले. आता यामध्ये मी पीठ घालून घेते. आता याला वरून आपण झाकण लावून आता या पद्धतीने मी एका पेपरवरती अशा चकल्याच्या साच्यातून चकल्या काढून घेणार आहे. सुंदर चकल्या आपल्या तयार होत आहेत, तुम्ही बघू शकताय. आता आपण चकली तळायला घेतोय. आता इथं मी चकली तळण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल छान गरम झाले. आता यामध्ये आपण चकल्या सोडून घेऊया तळण्यासाठी. चकली एकदम अलगद उचलून तेलामध्ये सोडून घ्यायची. आपली चकली मध्यम गॅसवरती छान तळून घ्यायची. गॅस जास्त मोठा ठेवायचा नाही आणि जास्त बारीकही नाही, एकदम मीडियम फ्लेमवरती आपण चकली आपली तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण आपली चकली छान तळून घेणार आहोत. आता आपण हळूच चकली पलटून घेणार आहे. चकली पलटी करताना व्यवस्थित हळूच करायची, कारण खूप नाजूक असतं, त्याचे तुकडे होऊ शकतात. आणि दोन्ही बाजूने याला आपण छान भाजून घेणार आहे आणि दोन्ही बाजूने याला छान आपण तळून घेणार आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय आपल्या कढईमधलं तेल एकदम शांत झालेलं आहे. आपल्या चकल्या पण छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊया. याचं तेल छान नितळवून घ्यायचं. किती सुंदर रंग आलाय आपल्या चकलीला, तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने मी आणखी चकल्या या पद्धतीने मी उरलेल्या चकल्या बनवून अशा छान तळून घेते.
इथं आता तुम्ही बघू शकताय आपल्या चकल्या सर्व तळून तयार आहेत. किती सुंदर झालेल्या आहेत आपल्या चकल्या, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. इथं तुम्ही बघू शकताय आपल्या चकल्या किती सुंदर झालेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत, एकदम आता मी तुम्हाला चकली मोडून दाखवते. बघा आपली चकली एकदम खुसखुशीत झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. आतून बघा तुम्ही बघू शकता आतून एकदम पोकळ झालेली आहे आपली चकली, किती सुंदर झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. आपल्या चॅनेलला जर कोणी सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.